जय भीम मित्रांनो, मी प्रमोद कांबळे आपल्या चॅनलच्या नवीन भागात तुमच्या सगळ्यांचे स्वागत करतो. तर आज मी मुंबईतील भोईवाडा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथील बौद्धजन पंचायत समिती इथे आलो आहे. तर आज युगंधर कलामंच तालुका संगमेश्वर ट्रस्ट यांच्या वतीने जल्लोष भीमगीतांचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर आपण त्या कार्यक्रमामध्ये जलसे गीते तसेच काही प्रबोधनपर गीते सादर करणार आहेत, तर ते आपण पाहूया.
अध्यक्ष आणि युगंधर कलामंच संगमेश्वर तालुका ट्रस्टचे अध्यक्ष सुनील जाधव या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि बंधू आणि भगिनींनो, लगेच आपण बुद्ध पूजपाठ अर्थात पूजा या ठिकाणी सुरुवात करूया. सन्माननीय आजच्या या ठिकाणी कार्यक्रमाचे उपस्थित बौद्धजन पंचायत समिती समाज समितीचे कार्याध्यक्ष आदरणीय लक्ष्मण भगत साहेब यांना विनंती करतो की आपण पुढे यायचे, पुष्पहार अर्पण करायचे. मी अध्यक्ष सुनील जाधव आपणास विनंती करतो की आपण.
नमामि धम्मं नमामि संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
राजा धम्माशोक, नवस्वतंत्र भारताचे निर्माते, आधुनिक भारताचे निर्माते महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोककल्याण करता तथा रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, विनम्रतेची करुणेची मूर्ती माता रमाई, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या थोर आदर्शांच्या विचारांना, स्मृतीला आणि कार्याला विनम्र अभिवादन. देशहिताच्या स्वातंत्र्याच्या खड्ड संग्रामात ज्याने आपल्या प्राणांची आहुती दिली, त्यांच्या पदस्पर्शाने ही पुणे झालेली ही मातृभूमी, ही बुद्धभूमी सुजलाम सुफलाम झाली. त्या थोर क्रांतीवीरांना आणि समाज हिताच्या उद्धाराच्या कार्यात शहीद झालेल्या भीमसैनिकांना सुद्धा माझं विनम्र अभिवादन. युगंधर कलामंच संगमेश्वर तालुका ट्रस्ट चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त संगमेश्वर तालुक्यातील प्रतिभावंत कलावंतांचा जल्लोष बुद्ध भीम गीतांचा बहारदार सोहळा आज रविवार दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता बौद्धजन पंचायत समिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक सभागृह मुंबई या ठिकाणी संपन्न होत आहे. या सोहळ्याचे सन्माननीय विशेष अतिथी सरसेनानी मान्य.
धम्मदीप मानवतेचा, धम्मदीप मानवतेचा, जगताची प्रेरणा, महाकारुणिक त्रिवार वंदना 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 वंदना. धम्मदीप मानवतेचा, धम्मदीप मानवतेचा, जगताची प्रेरणा, महाकारुणिक त्रिवार वंदना वंदना वंदना. वंदना वंदना. बुद्धं शरणं मंत्र महान बुद्धिमंत होऊया, धम्मं शरणं तंत्र महान नीतिमंत होऊया. बुद्धं शरणं मंत्र महान बुद्धिवंत होऊया, धम्मं शरणं तंत्र महान नीतिमंत होऊया. संघं शरणं वा बलवंत, संघं शरणं वा बलवंत, प्रबळ करी तन्मना, महाकारुणिक त्रिवारही वंदना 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 वंदना.
प्रकाश आमचे धरणी आमची विश्वजन आमचे सारे, मानव प्राणी समान सारे, सांगत सुटले वारे. प्रकाश आमचे धरणी आमची विश्वजन आमचे सारे, मानव प्राणी समान सारे, सांगत सुटले वारे. प्रेम मैत्रीची बंधू भावना, प्रेम मैत्रीची बंधू मयूर चुई चुई नाचे स्वैरपणी निर्मल, स्वयं प्रकाशित जिने जगावे भवतु सब मंगल. मन मयूर चुई चुई नाचे स्वैरपणी निर्मल, स्वयं प्रकाशित जिने जगावे भवतु सब मंगल. नागभूमी की पावन झाली, नागभूमी की पावन झाली, स्फूर्ती मिळे कुंदना, महाकारुणिक तथागताला त्रिवार वंदना वंदना वंदना. वंदना वंदना वंदना.
जोरदार.
टाळ्यांनी स्वागत केलं. jalsa हळूहळू लोप पावत चालला होता, परंतु jalsa कुठेतरी जिवंत राहावा आणि म्हणून हा युगंधर कलामंच संगमेश्वर तालुक्याने केलेला हा प्रमुख प्रयत्न आहे. परवा बगल साहेब कार्यक्रमाला होते, साहेबांना येता नाही आलं. अनेक कलावंत एकत्र येऊन हा जो काही काम करण्याचा प्रकार आहे तो आम्ही हळूहळू चालू ठेवलेला आहे. आणि या ठिकाणी युगंधर कलामंच संगमेश्वर तालुका ट्रस्ट आणि ह्या गीताचे कवी आहेत सन्माननीय सायलेकर पांडुरंगजी कदम यांनी युगंधरवर लिहिलेलं हे गीत आम्ही सादर करतोय का.
हॅलो.
अरे प्रतिज्ञा भीष्माची तर उंची गगनाची, प्रतिज्ञा भीष्माची तर उंची गगनाची, अरे खोली समुद्राची तर माळ रुद्राक्षाची, आयाळी दयाळ सिंहाची तर डरकाळी तर डरकाळी वाघाची. प्रतिज्ञा भीष्माची तर उंची गगनाची, खोली समुद्राची तर माळ रुद्राक्षाची, आयाळी दयाळ त्या सिंहाची, डरकाळी डरकाळी वाघाची, अरे पोळीत पोळी पूर्णाची, भीतीत भीती मरणाची, अप्सरेत अप्सरा त्या इंद्राची, कोरीत कोर चंद्राची, उंचीत उंची हिमालयाच्या शिखराची, पण त्याच्याही पेक्षा उंच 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 बुद्धी होती ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. आणि म्हणून या ठिकाणी युगंधरचं गीत सादर करतोय का. युगंधर युगंधर अरे युगंधर युगंधर, अरे कलावंतांचा करीतो आदर. युगंधर युगंधर कलावंतांचा करतो आदर. युगंधर युगंधर कलावंतांचा करतो आदर. कसा? जमले हे बाजीगर मनी वाटतो आदर, जमले हे बाजीगर मनी वाटतो आदर, अरे मिसळतो हा स्वरात स्वर. युगंधर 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 युगंधर. क्या बात है. ऐका, दर्या खोऱ्यात निनादला नाद, या क्षितिजाची ऐकून या चाल हो, जीव जीवाशी साधे संवाद, जीव जीवाशी साधे संवाद, झेप बळवंत घेत नजर. आणि म्हणून ही कोकणची काळी माती आहे आणि या कोकणच्या काळ्या मातीमध्ये कसे हिरे निपजतात. कवीने फार सुंदर लिहिलं आहे का, गावा खेड्यातील काळ्या मातीत, गाव खेड्यातील काळ्या मातीत, गवती हिरे सह्याद्री कुशीत हो. कुणी अनुभवी कुणी नावोचित, कुणी अनुभवी कुणी नावोचित, असा कलामंच हा संगमेश्वर. कलावंतांचा करीतो आदर, जमले बाजीगर मनी वाटतो आदर, जमले बाजीगर मनी वाटतो आदर, स्वरात मिसळतो हर.
या गीताचा शेवट करतोय. महाराष्ट्राचे लाडके कवी जलसाकार संगमेश्वर तालुक्यातील नव्हे संपूर्ण कोकणाचे शान सन्माननीय पांडुरंगजी कदम काय लिहितात आहे का?
अशी एकतेची, क्या बात है, अशी एकतेची बाग ही फुलावी, ध्येय स्वप्नांची फुले उधळावी हो.
अशी एकतेची, ही अशी एकतेची, अशी एकतेची बाग ही फुलावी, ध्येय स्वप्नांची फुले उधळावी. अशी एकतेची बाग ही फुलावी, ध्येय स्वप्नांची फुले उधळावी. पांडुरंगाला स्फूर्ती मिळावी, पांडुरंगाला स्फूर्ती मिळावी, आचरुनी धम्माची ढाल. युगंधर, युगंधर, युगंधर. हे या ठिकाणचे कवी आहेत.
भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा.
बंधूंनो, नाटक कितीही सुंदर लिहा त्याला दिग्दर्शन लागतं, गाणं कितीही सुंदर लिहा त्याला गायकी सुंदर असावी लागते. आणि या माझ्या सर्व कलावंतांनी युगंधरचं गाणं मी लिहिलेलं इतकं सुंदर गायलं की मला देखील आता अत्यानंद होतोय. त्या सर्व टीमचा मी मनापासून आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद.
आणि या युगंधराची महती सांगण्यास उठ आता, उठ आता, उठ आता. खर तर मी मोहिते आणि सर्व त्यांचे सहकारी यांना विनंती करेन की आपल्या या ललित गीताला सुरुवात करायची. भीम प्रेरणा कलापथक jalsa कांदिवली Sangameshwar.
ज्यांनी या देशाला पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव आपण या ठिकाणी साजरा केला आणि गेली पंच्याहत्तर वर्ष आम्ही तिरंग्याला सलामी देत आलो आणि तिरंग्याला सलामी पंच्याहत्तर वर्ष देत आलो. इथून पुढे सुद्धा आम्ही या तिरंग्याला सलामी देणार. परंतु ज्यांनी गेली पंच्याहत्तर वर्ष तिरंग्याला सलामीच दिली नाही त्यांनी आम्हाला सांगितलं घराघरात तिरंगा लावा. आणि म्हणून हे खोटं देशप्रेम हे का आज लपून राहिलेलं नाही. तुमचं देशावर प्रेम आहे का तुमचं सत्तेसाठी प्रेम आहे? आणि म्हणून आशांना सांगणं आहे, या गीताचे कवी आदरणीय माझे गुरु, या मंडळाचे गुरु आदरणीय संजयजी तांबे आपल्या लेखणीतून काय लिहितात, गीताच्या शब्दाकडे लक्ष देऊया. देशाच्या स्वातंत्र्यात ज्यांचं काहीच योगदान नाही, हेच आम्हाला सांगत आले, हेच आम्हाला सांगत आले विचारवंत काही. या देशाच्या स्वातंत्र्यात ज्यांचं काहीच योगदान नाही, हेच आम्हाला सांगत आले विचारवंत काही. हे खरं वास्तव तुम्ही नाकारू शकत नाही. आईची शपथ घेऊन सांगतो विनोद, गेली पंच्याहत्तर वर्ष त्यांनी तिरंग्याला सलामी दिलीच नाही, त्यांनी तिरंग्याला सलामी दिलीच नाही. आणि म्हणून म्हणायचं काय, कशारे खेळ कशारे खेळता स्वातंत्र्याचा,
कशा रे खेळता स्वातंत्र्याचा,
अरे कशारे खेळता स्वातंत्र्याचा, अरे असला खोटा डाव, कशारे खेळता स्वातंत्र्याचा, असला खोटा डाव, असला खोटा डाव. जाणार कधी रे सांगा, जाणार कधी रे सांगा, मनातला भेदभाव, जाणार कधी रे सांगा, मनातला भेदभाव, जाणार कधी, जाणार कधी रे सांगा,
मनातला भेदभाव. पंच्याहत्तर ही वर्ष झाली स्वातंत्र्य हे मिळून, स्वातंत्र्य हे देशासाठी किती वीरांनी दिले हे बलिदान, दिले हे भगत सिंग राजगुरूचे, भगत सिंग राजगुरूचे, घ्या हो कधीतरी नाव, घ्या हो कधीतरी नाव. जाणार कधी रे सांगा, जाणार कधी रे सांगा, मनातला भेदभाव. जाणार कधी रे सांगा, मनातला भेदभाव. या देशाला दिले महान असे हे संविधान, सीमेवरती रक्त सांडतो, सीमेवरती रक्त.
सांडतो देशाचा हा जवान. महान होते ते दिनदाते, महान होते ते दिनदाते, एकमेव भीमराव, एकमेव भीमराव. जाणार कधी रे सांगा, अरे जाणार कधी रे सांगा, मनातला भेदभाव जाणार कधी.
साहेबबाई माझ गणित्या घर, नाव तयाचे गाजे जगभर.
विचार करा माय माऊल्यांनो, ती रमाई कशी होती? अरे जिने पदरात सांभाळिले भीमाला, ती माई कशी होती? अरे तुम्ही पण पाहिला आहात, ती पण बाई होती, पण माझ्या तिच्यासाठी लाखो लोक लढले. ती फक्त माझी रमाई होती, ती फक्त माझी रमाई होती.